शुश्रूषा हॉस्पिटल, ICSI taste baby centre, Chikhalwadi corner, Nanded इथून मी डॉक्टर मेघश्री गिरीश देशमुख कहाळेकर. लक्षात घ्या, आपल्याला जर बाळ नसेल होत तर पुरुषांनी सुद्धा आपली तपासणी करणं गरजेचं आहे. ती म्हणजे वीर्य तपासणी किंवा सिमेन अनालिसिस. जेव्हा आपण वीर्य तपासणी करतो तेव्हा जनरली दोन्ही नवरा बायको सोबत जातात ओपीडीला. महत्वाचं म्हणजे तुम्हाला 2 ते 3 दिवस पथ्य पाळायला पाहिजे असं काही नाही आहे. ते स्टँडर्डायझेशनसाठी आहे. तुम्ही होता होईल तर शुक्राणू देणे म्हणजे वीर्य देणे आणि एका मोठ्या जारमध्ये द्यायला सांगतो आम्ही. आणि खास करून त्याला एक स्पेशल रूम आहे आमच्या हॉस्पिटलला, ज्याच्यात पेशंट रिलॅक्स होतो आणि वीर्य दिलं जाते. हे वीर्य दिल्यानंतर लगेच आम्ही ते तपासणीला घेतो. एक 15 ते 20 मिनिटात ते वीर्य पातळ होते. पण काही काही पुरुषांचं 30 मिनिटापर्यंत वीर्य पातळ नाही झालं तर त्याच्यात काही औषध टाकलं जाते किंवा आम्ही ते पातळ व्हायला वाट पाहतो. पण जे वीर्य 30 मिनिटाच्या वर जर पातळ नसलो तर त्याच्यात प्रॉब्लेम असू शकतात. तर वीर्यामध्ये काय काय तपासणी केली जाते? पहिली तपासणी म्हणजे की वीर्यामध्ये शुक्राणू किती आहेत, दुसरं त्यांची गतिशीलता कशी आहे, म्हणजे पळायची क्षमता कशी आहे, स्पीड कशी आहे त्याची, तिसरं म्हणजे त्याच्यात काही व्यंग आहे का शुक्राणूमध्ये. या तीन मुख्य चाचण्या आहेत, या केल्याच गेल्या पाहिजे. आणि त्याच्या पुढचं म्हणजे त्याच्यात काही असे पुवाचे जंतू आहेत का, ज्याला पस सेल्स म्हणतात. या चारही टेस्ट केल्या जातात. तर नॉर्मल शुक्राणूची संख्या आहे 39 लाख प्रति मिलीलिटर आणि 15 मिलियन पर ml. तर हे जे म्हणतो आपण ते एका ml मध्ये 15 मिलियन असायला पाहिजे, पण पूर्ण वीर्यामध्ये 39 लाख शुक्राणू असायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची पळायची कॅपॅसिटी कमीत कमी 40%च्या वर असायला पाहिजे. त्याच्यात एकदम गतिशील असलेले 32% असावे आणि नॉर्मल शुक्राणू कमीत कमी 100मध्ये 4 तरी असायला पाहिजे. हे नॉर्मल आम्ही पाहतो. तर हे असं शुक्राणू टेस्ट आम्ही रुटीनली शुश्रूषा हॉस्पिटलला करत आहोत. त्याच्यात अजून डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. धन्यवाद.